मेंटली टॉर्चर केलेला आहे, फिजिकली टॉर्चर केलेला आहे. करिअर आहे म्हणते. विचार करत होतो की अरे वर तर दुसरी कोणतरी, हे कोण आलं बाबा म्हणून खाली.
शालूच्या साडीवर नवीन मोराची जोडी.
कसं करायचं?
तिकडे कॅमेरा सांग. तुळशीच्या बिया तोडल्या त्यांना तुझ्या.
नाही तर अजून काही समजा तुला.
हा, वास मस्त येऊन राहिला पण त्याचा. असं छिलके, हा छिलके काढून टाकायचे.
चिलके काढून टाकायचे.
निघाल निघाल. बिया दाखवून दे कॅमेऱ्यात, कॅमेरा आणतो जवळ.
अशा बिया निघते.
हा,
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी.
असे पौष्टिक असते.
असं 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 काय होतं?
हे सवय.
बरं, आणि तुम्हाला जर रोज पोट साफ होत असेल तरच खा, नाही तर माहित पडन झाडकडे उगवलं लागणार बाहेर आलं कुठून तरी.
चिया सीड्स पेक्षा पौष्टिक असते.
हो, याच्याकडून ऐकून घ्या. काय तू काय म्हटलं त्याला, काय सांगत होता, काय म्हणत होता तू?
कांदा असते ना, त्यांना विचारलं मले की बा कांदाचं बी कुठं भेटते म्हणते.
हा
म्हटलं बी शेतकरीच तयार करते घरी.
हम्म हम्म.
कांदा लावते, ते मोठं झाला, त्याला फुल येते, ते फुल वाळू देते, ते फुल वाळलं की त्यातून बिया निघते, मग ते बिया लावते.
हम्म.
एका कांद्यापासून पण झाड.
दोघे मेकॅनिकल इंजिनियर आहे.
त्याच्यातून
मग बरोबर आहे. When two mechanical engineers meet, काय बोलतात बा ते दोघं, आता ऐका.
ॲग्रीचे टॉपिक सुरू आहे. याच्यातून ज्या सीड्स निघते ना, तशाच त्याच्यातून निघते.
एवढंच आहे.
एवढ्या साऱ्या एका कांद्यातून त्याच्यात टाकलं की सीड्स निघते.
हम्म.
आता तिथं तुळशी तयार होईल त्याची.
माझ्या घरात ऑलरेडी एवढी तुळस उगवली आहे, भयंकर तुळस झाली आहे घरात. म्हणजे जिथं तिथं ज्या त्या जिथे कुठं जमीन असेल उरली सुरलेली सगळीकडे तुळस.
चांगलं आहे मग ऑक्सिजन. काकूचं करिअर झाड लावणं.
झाड लावणं मम्मीची हॉबी आहे. ते कॅलेंडर फेकलं वाटते कोणतरी बाहेरून.
हम्म.
बाहेर बॉम्ब बॉम्ब असेल त्याच्यात पाहायचं.
बाबा
उघडन तर फटाका बॉम्ब, कागदी बॉम्ब,
सव्वीस आहे.
अबे याच्यात तुळस आली का?
त्याच्यात तुळस आली.
जरासं.
काय रे चप्पल ठेवता? हा रांगोळी काढली ना तिथं.
अबे
हा काय रे, हा कोणाची आहे?
हे पाहिजे पण मी सॉक्स चप्पल घालली.
अरे मी काय चार पाच चपला नाही भाई, हे चप्पल नाही.
ए शशांक, ती चप्पल अशी सरकून दे पायानं पायानंच सरकू ना.
पहा मी परीक्षित काय म्हणते, ते करिअर आहे म्हणते हे.
कोणाचं?
हे झाड.
माझं करिअर मग आहेच ना, मला आवड आहे. मला तर अजूनही म्हटलं ना, कुंड्या आण, माती आण, आणून दिली ना तर मी भरपूर लावते अजून. मी बोन्साय करते.
शंभर एक झाडं असं
मला बोन्साय करायची खूप आ- म्हणजे इच्छा आहे, आवड आहे. पण त्यासाठी प्रकार असते, त्याला खोदा, कुंडी तोडा, पुन्हा बांधा.
त्याची मुळं कापा.
हां, मुळं कापा, मग त्याच्यानंतर ते वायरिंग करावं लागते ना त्याला, तो तार असते तर हां, मुळं बांधा.
आतून म्हणजे
आतून म्हणजे खालचे एक ज्या कुंडीत आपण लावला आहे ना त्याला मोठं होऊ द्यायचं, मग त्यांना पूर्ण उकरायचं, ते कुंडी फुटूनच जाते.
हम्म. हा हा
मग त्याची मुळं कापून टाकायचे आणि त्याला अं, तार बांधायचा.
मुळाले.
हां, म्हणजे ते वाढतच नाही ना.
त्यानं काय होते?
ते खाली मूळ जास्त वाढलं नाही की वर झाड म्हणजे जास्त वाढत नाही.
मोठं झाड एवढंसं दिसते ना.
मग त्याला काय म्हणते?
त्याला बोन्स आहे.
आहे ना, आता हात लावून राहिला या गोष्टीला.
कोण आलं का? कोणीच नाही का मदतीला?
एवढं हुशार आहे, आता हात लावून राहिलं.
हात लावायची गरज नाही, मी एकटा.
घे ना, नाही बाहेर पडतो नको तोंडावर, फक्त हळू हळू.
लाज नाही वाटत त्याला एक मदत करावं म्हणून.
नाही नाही, बिलकुल नाही.
कुठू ये.
ठेव ना तिथंच बाजूला.
म्हटलं असं पाटील आहे म्हटलं मोहित की सगळ्याच्या नात्यात लागते. वाघमारीच्या घरी आता सून आली, तिची नात्यात लागते. बहीण लागते का रे?
हा नाही, बाची लागते.
बाची लागते. आता विदळ्याची आहे त्याची नात्यात लागते.
ते मामे भाऊ लागते.
किरणची नात्यात लागते. किरण पण लागते.
ते बाबा ओळखते, म्हणजे ते मित्र परिवार बाबा ओळखते.
सराईचा भाऊ आहे तो.
मग आपल्या म्हणजे असं सगळीकडे असं हे ठेवलं बस, पुढच्या वर्षी उभं राहतो मी.
<laughs>
ते
हो, परीने किती सुंदर काढली ना रांगोळी.
हो, रांगोळी खरंच मस्त.
ते म्हटलं त्याला एक जर काडी लावली अशी
हा
हा ते गुढी हा
गुढीपाडव्याची म्हणून जाते, मग राहू दे तशीच गुढीपाडव्यापर्यंत.
हो, ते पाहिजे गुढीपाडवा.
हा जाऊ ना.
गुढीपाडवा कधी असते माहित आहे का तुला?
मार्च मध्ये ना?
त्याला नाही माहीत, त्याला काय माहीत,
एप्रिल मध्ये.
मार्च माहित आहे मला, एप्रिल असते का?
त्याला कुठं माहीत आपल्या लोकांचं.
आम्ही आम्ही गुढीपाडवा साजरा करतो.
<laughs> तर मित्रांनो, हा दानवे.
आम्ही फक्त मानभाव पंथ आहे, पण आम्ही सण सगळेच करतो, म्हणजे हे नवीन वर्ष वगैरे करतो आम्ही साजरे.
<laughs> मित्रांनो, हा कुर्ता मला खूप आवडलेला आहे.
नाही, खरंच खूपच सुंदर आहे.
हा पुढच्या वेळेस याच्या अंगात दिसणार आहे मित्रांनो.
हा thanks.
आवडला
नाही मला चालते यूज केलेला काय त्याच्यात, मी तसंही एकदाच घालतो ना, सेलिब्रिटी आहे ना,
कुठून आणलं रे?
मग एकदा एकदा घातलं वापस करतो मग.
वापस देऊन देऊन त्याला. <laughs> अरे यार, हा याचं सांगितलंच नाही, मोहित डिझायनर आहे आमचा मुंबईचा, असं सेलिब्रिटी स्टायलिस्ट आहे.
सेलिब्रिटी स्टायलिस्ट आहे
तर मी म्हटलं ते आता मी हा हे घातलेला पैजामा, पण एक याच्यावरचाच जो पैजामा होता त्याच्यात नाळा नाही आहे, तो तेवढा
आम्ही, स्टायलिस्ट आहे, मी नाळा विकणारा नाही आहे.
तेवढा नाळा टाकून देतो त्याच्यात.
तुले बस मी ह्याच कामासाठी दिसतो तुले. नाळा टाकून दे, शिलाई मारून दे. हा, मुंबईत नाही किती इज्जत आहे, तू आल्यावर तुला बोले तर शिवण कामालाच समजते, इथे पिको फॉल करून मिळेल.
काय म्हटलं?
रविवार नंतर आता जेवलो म्हटलं.
म्हणजे
संडे नंतर आजचा वार काय रे? गुरुवार.
गुरुवार
कस काय?
ते गोंदियाला गेले ना.
गोद्यात गेलो तर नाश्त्यावरच राहतो.
म्हणजे नाश्ता केला होता ना,
हम्म, नाश्त्यावर होते.
म्हणजे पण आपण राहू शकतो का?
नाश्ता होता का नाही बा, आपल्याला जेवण पाहिजे.
आपल्याला जेवण तर पाहिजे एकटे.
आजच तर जेवण नाही केलं सकाळपासून. आईन दिलं त्या इलेक्ट्रिसिटी बोर्ड मध्ये तिकडे गेलो कामं करायला, एवढं चिडचिड, एवढं कच्चा कसं होय. घरी आल्यावर म्हटलं आई अजिबात काही बोलू नको, पहिले ताटवाड.
असा मुज्जर आहे रे तू, आईशी असं बोलतो.
नाही नाही, आईला प्रेमानच म्हटलं, तू बाई बदनामी नको करू.
चहा बनवणं नाही वाटणं चालू आहे, आणला बाहेरूनच आहे. व आपला नेऊन देणारा व्यक्ती मोहित असणार, त्याची प्रॅक्टिस करवायची आहे ना. ते काल परवाची ते लग्न पोरी पाहायला येणार ना, पोरी
हम्म तुम्हाला पण कोणाला हवा असेल चहा वाटणार तर सांगा, मी हजर आहे.
पुन्हा पुन्हा घ्यायचा आहे, कोण कपल छोटे दिले तर कपल छोटे छोटे आहेत, दोन दोनदा घ्यायचा.
बापरे, नाही, एकच जा पाहिजे.
नाही नाही, हे खूप लहान लहान आणून दिले त्यांना स्पेशल आहे. घ्या चहा.
कमीच पाहिजे. चहा छान करते मी जिजाजी.
मग याच्यात देऊ का कपात? बशी देऊ का बशी?
काय काय करावं लागते लग्न झाल्यावर.
कप पाहिजे बस.
सोनू ये ना चहा घ्यायला.
हा.
कॉफी होय
नाही, चहा पुन्हा घ्यायच्या दहा मिनिटांनी. हो.
तुला बापून काही केला.
सासूबाई बस सुनेपेक्षा जास्त सजून आहे, सॉरी पोरीपेक्षा जास्त सजून आहे. पुन्हा पुन्हा घ्या चहा, कप लहान लहान आले.
पोळे आहेत आपण चहा प्यायला लवकर
नाही, टाकलं ना. लाजली ते.
तुमच्या पोरानं मस्त चहा केला काकू. काय कसं आहे, म्हणजे तुम्ही कसं काय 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 शिकवलं त्याला?
हा, तो सगळ्याच गोष्टीत एक्सपर्ट आहे.
हम्म बस.
तुझ्या चुका काढते तो बरोबर.
त्यातही एक्सपर्ट आहे, चुका काढण्यात एक्स्ट्रा एक्सपर्ट आहे तो.
चांगलं वाटते.
भाजी कोणी भाजी खाऊन मस्त पातळ.
Thank you so much. Thank you.
तुझ्याकडे पाहत आहे चहा.
नाही, मी तेच मगाशी विचार करत होतो की अरे वर तर दुसरी कोणतरी गेली होती, हे कोण आलं बाबा म्हणून खाली. मेकअपचा असर होते म्हणून. माझ्या बायको तशीच सुंदर, माझ्या बायको तशीच सुंदर.
चांद सा रोशन चेहरा, जुल्फों का रंग सुनहरा.
तर गोंधळीला दहा वेळा कॉल करायला लावतात. त्यांनी पहिल्यांदा साडेतीनला केला होता, म्हणे आष्टीत आहे. मग चार वाजता हिचे पप्पा बोलले तर म्हणे आष्टीत आहे. तो निघालाच नाही आष्टीतून.
त्याला म्हटलं कोणी मी
हिरो आ गया अपना. काय नाव म्हटलं तर विसरली मी तुझी.
चल, इलेक्शनचं इंट्रोडक्शन देतो, चल पटकन. काय उभा राहशील?
आज म्हटलं मला बरं नसल्यामुळे सगळ्या माझ्या इनीने स्वयंपाक केला म्हटलं. पूर्ण नाही केला, पूर्ण पोळ्या टाकल्या आणि तळून टाकल्या. पुरणाच्या पोळ्या टाकणंच कठीण असते मग. आणि बाकीचा सगळा स्वयंपाक सुनेनं केला बा. आज आपण फक्त पूजा केली.
सोनू हुशार आहे.
कालपासून परवापासून या दोघींच्या मधात पिसल्या गेल्यामुळे मी बारीक झालोय आज. मा पूर्ण दिमागाची अम्मा करून ठेवली आहे दोघींनी. ते मध्ये मध्ये
दाढी काढली आणि केस बारीक केले म्हणून तो छोटा दिसतो, असं काही नाही.
नाही नाही, माझं थोडंसं शरीर बारीक वाटत असणार आहे. या दोघींची मेहनत आहे. दोघींनी भयंकर त्रास दिलाय मला दोन दिवस. मेंटली टॉर्चर केलेला आहे, फिजिकली टॉर्चर केलेला आहे.
असं काहीच.
आणि आता मेकअप करून आली आणि मी सगळं विसरून गेलो, नाही तर मी बम रागात होतो.
नाच जवळ खूप चांगला आहे म्हणते, कमीत कमी आल्यावर बोलले म्हणते, चहा तरी पाजला म्हणते, तू तर काहीच नाही केलं म्हणते.
नाही नाही, सकाळपासून कामं करून आली ते. आता आता मी एवढं मी फक्त चहा आणून दिला. काय म्हटलं इले?
काहीच नाही, दात काढून.
दात काढून आली. आणि तुम्ही काय म्हटलं पहिले? मला ऐकून यायला लक्ष नव्हतं.
मी म्हटलं तिले पाहुणे चहा आणून राहिले, चहा देऊन राहिले आणि तू उभी आहे, तुला काही समजायला पाहिजे ना.
हम्म. दादी, तुम्ही माहिती येऊन जा राहिलेलं आहे, माझ्या चांगलं होईल. तुम्ही हे तर पाहिलंच नाही अजून घरात काय काय होते तर.
ते सर्वच माहिती मला काय होते.
मी सगळं बोलणार आहे.
नाही, नाही, मला माहिती आहे सर्वच काय होते ते.
हा एरिया असा आहे मित्रांनो, बायकोच्या साईडचे जेव्हा रिलेटिव्ह येतात तेव्हा बायको पॉवरलेस होऊन जाते.
जे बोलायचं ते बोलता येते.
मग बरोबर आहे, पहिले डोक्यावर बसून घेतात मग.
आता काय करता आता?
उतरणार आहे.
हा, एवढं फॅक्ट नका बोलू, ते मग ब्लॉग मध्ये तुम्ही व्हायरल होऊन जाल.
दादी, तू माझी दुश्मन आहे का?
नाही नाही, खरं बोलताय.
दुश्मन आहे का मी तुझी?
मग?
हा? लहानचं मोठं.
कोणाची आहे तू? कोणाची आहे? माझी आहे का त्यांची आहे?
हा, तुझी, तुझी.
त्यांची आहे.
नाही, म्हणजे सत्याचा साथ देते.
त्यांची नाही आहे, त्यांची नाही आहे, माझी आहे फक्त.
दोघांची आहे मी.
नाही नाही, तू माझी साईड घेत जा, माझी
सत्याचा साथ देते.
हे बघ, तुझं लग्न झाल्यावर ते जवाई आणि तू नात माझेच आहे.
साईड घेत जा फक्त तू.
समजली?
पण तू माझी साईड घेत जा.
नाही, मी मी जवई आहे. काय म्हणजे मी काय आहे? नातू आहे. साडी सलवार घालून आली. डॉनची एंट्री झाली. हो, झाला ना ते कार्यक्रम सुरू.
अरे ते गोंधळी आलेच नाही.
आला तिकडं यांच्या शुगर सोडले हो ना, बॉडी कडे तिकीट अंदर गेला. मागच्या ब्लॉग मध्ये पहा, त्याच्यावर ड्रम वाजू शकत होता, कमी झाली आता.
हॅलो.
दादा, पाहुणे घरी गेला रे काय?
आलो आलो, पाच मिनिटात पोहोचून राहिलो, आलो आम्ही.
या.
हा, पाच मिनिटात पोहोचून राहिलो.
घे ऐक, शालूच्या साडीवर नवीन मोराची जोडी.
जोरात जोरात सगळ्याला ऐकू गेलं पाहिजे. माझं लॉजिक नाही लागलं तरी सांभाळून घ्या ना, मी बनवून राहिलो काहीतरी.
शालूच्या साडीवर नवीन मोराची जोडी, शशांक रावामुळे आयुष्यात आली खूप सारी गोडी गोडी गोडी.
आनंद राहा, लक्ष्मी नारायणाची जोडी सुखात राहा मग.
हाँ, ये कर लो पहले.
अरे, तो तसंही लॉजिक नाही बसणार, ते राईम नाही होऊन राहिलं, पण ठीक आहे. लग्नाच्या आधी कोण काही म्हटलं तरी, लग्नाच्या आधी कोण काही म्हटलं तरी मी म्हणत होतो, झुकेगा नाही साला. आता लग्नाला झालं एक वर्ष, तर एक वर्षापासून मी बायकोले म्हणून राहिलो फक्त हुकुम द्या. ते लहान कान होतो बसत.
वेळेवर आला बरोबर.
हारायला ना याचे राहिलं, दोघांचं उखाणा राहिला याचा घ्या. नाही नाही नाही, याला मला सोडवलं वर्ष.
हिंदुस्थान देशात सोनं चांदी महागले, हिंदुस्थान देशात सोनं चांदी महागले, अखिलेश रावांसारखे रक्त माझ्या जीवनी लागले.
वा.
दादा, राईम राईम झाला.
हा, चलो तुझं.
निळे पाणी निळे आकाश हिरवे हिरवे रान, निळे पाणी निळे आकाश हिरवे हिरवे रान, जान्हवीचं नाव घेऊन ठेवतो सगळ्यांचा मान.
वा.
हा सगळ्यात पहिले आलाय माणूस कार्यक्रमाच्या.
सकाळी आलो होतो.
आता पोहोचलाय. गोंधळ गोंधळी गोंधळ करून कपडे किपडे बदलून सामान वामान भरून गाडीत घरी गेले. बघू आता आले.
गेले काय?
तू अजून पावभाजी खाल्ला ना? तू सांगत
नाही, पावभाजी नव्हती सांगितलं.
उसळ सांगितली होती.
लवकर आलो.
उसळ सांगितली होती.
उसळ होती काय? काय जमलं? लवकर आलो मी.
नाही नाही, आहे आहे.
तुम्ही खाली नाही आलो, मी उभे उभे.
एंगेजमेंट आणि अॅनिव्हर्सरीच्या शुभेच्छा दोघांना पण.
धन्यवाद. यांनाच आठवण होतं फक्त.
नाही, आम्हाला पण आहे, पण आम्ही
हा.
यांनी दिलंच नाही मला शुभेच्छा.
हा ना.
थांब ना ती मला मला खाऊ दे तरी. अरे यार, देऊन देऊन किती देणार आला?
हे शंभरची नोट आहे. अहो, हे शंभर, हे पाचशेची आहे, हे पाचशेची आहे, हे शंभर आहे.
हा, हे घे.
हे शंभर शंभर. हा, सगळं कसं समजते.
नाही, शंभर दिले. नाही, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालते मला तेवढे पण चालते.
चलो लाव दार लाव. काही पण बोल. चला.
काय बोलू नाही समजून राहिला आता.
काय केलं आतापर्यंत? कसं झाला कार्यक्रम?
मस्त झाला कार्यक्रम. गोंधळ खूप खूप छान झाला. त्यांनी गोंधळ खूप मस्त म्हटला आणि आरती पण छान झाली, पूजा पण मस्त झाली आणि सगळे माझ्या घरचे मेंबर आले. काही लोकांना बोलवलं, ते नाही आले, नाही येऊ शकले काही कारणाने. आता सगळ्यांना नाश्ता वगैरे झाला. चहा पाणी अं, पावभाजी आहे, उसळ आहे, अं, बर्फी आहे, आणखी पुरणाची पोळी पण आहे.
नाश्त्यात काय आहे? मला भूक लागली.
बाकीचा स्वयंपाक पण आहे घरचा आणि तो सगळं तुला खावं लागणार आहे, कारण की तो <laughs> उद्या पण तुलाच खावं लागणार. उद्या स्वयंपाक नाही बनवणार आम्ही सकाळी.
काही संबंध नाही जॉन्या, तू ही मेरे को बचा सकता इससे. तू खाऊन घेतो.
काही जाण्या नाही.
खाऊ नाही झालं सगळ्याचं. हे पाय हे.
मी हे कोणीच नाही आणलं माझ्यासाठी.
अच्छा, दे अजून खूप सारं आणलं, डबल आणलं मी, पुन्हा आणलं.
काकूला उपवासच आहे आता बघ, काकू घरी.
मोहित नाही खाऊन टाकलं?
नाही नाही.
ठीक आहे ना, ठीक आहे ना. हा
सर्व खाऊन बसलेल्या.
हा, याला माहित आहे, खाऊन आले तरी हा खाऊन.
नाही नाही रे, नाही रे, ते शहाणा लेकरू आईचं, त्याला नऊच्या आधी घरी झाला.
खरंच नऊच्या आत त्याचे बाबा लगेच फोन करते.
बाबांनी आई करते. हा.
तुला नाही करत का रे मोहित?
काही वाढला माझा थोडा.
मेरा इश्यू दिख रहा है मेरे को.
मला पण नाही
मेरी हिस्ट्री तो.
त्यानं म्हटलंच आता बा.
माझं रात्र म्हणजे हे जर बाहेर राहिले ना, मला झोपच नाही नाही, मग सारखं सारखं फोन करा, किती वेळ आहे, किती वेळ आहे, मग माझी झोप चालली
मन हा, मन नाही लागत.
अरे नऊ वाजता एक नऊ वाजता एक मिनिटात दुसरा.
होऊन जाते.
नाही, नऊ वाजून एक मिनिट. किती वेळ आहे रे? दहा मिनिटं. बरं ठीक आहे, नऊ मिनिटां दोन मिनिटं ना झालेच नाही का दहा मिनिटं?
झोप नाही झाली म्हणजे यांच्यामुळे आपली तब्येत खराब होते.
आता बदमास.
पोरी देऊन द्यायची.
दिली ना त्याला वरची.
येत बस, मला किती वाजता येतं तर. गोंधळामध्ये म्हणजे जांभळ्या येत होत्या आणि असं वाटत होतं की झोप आणि आळस असा, म्हणजे डोळे कसे तरी होत होते, म्हणजे कंट्रोल नव्हतं होऊन राहिलं मला.
हम्म.
असं आळ दृष्टी लागल्यानं कसं होते. आणि आता गोंधळ झाला तर त्याच्या आधी मला डोकं दुखत होतं, आता बरं वाटून राहिलं मला.
चल जॉनी रेसलो. एक मिनिट थांब ना, पहिलेच चालला का पुढं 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 धावतं दे मला. चलो थ्री, ठीक आहे थांब ना, मागं थांब, इकडे इकडे जॉन्या, पुढं पुढं नको जाऊ. थ्री टू, ऐ तुला काउंटिंग नाहीत का रे? ये लवकर. चलो थ्री टू वन. हारला तू, हारला तू, तू हारला, तू मागच हारला, मी पुढे आलो होतो. हारला. अरे रे रे, अरे रे रे, जॉन्या हारला. रडू नको आता, तेवढ्यासाठी हारल्यावर रडतं का का? डोळ्यात पाणी आलं.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
काय करत आहे?
मी व्हिडिओ काढत होतो रे.
ते का?
हा, तू काय करताय?
आलं ते दोन्ही तिकडं.
तू काय करताय?
ते खेळत आहे.
खेळत आहे का? मम्मीची मजा आहे, मस्त बसून संत्र खाऊन राहिली.
हम्म, मग मला बरं नाही आहे.
हम्म. मम्मी
हम्म.
तू सून मला झाडू मारायला लावून राहिली.
मग काय झालं, मदत केली तर तो कचरा तिथे लावून दे कोपऱ्यात.
ही तशीच आणि तुझी सून आहे तशी.
मग किती वेळ झाला कार्यक्रमाला, सगळेच थकले.
हम्म. हा, पाव पावभाजी खाल्ली, पाव पचवतो मी आता असं करून. दुनियाभराची नजर लागते. हा
आता एक सांगा तुम्हाला, मामाईला तुम्ही वरमाळा घालून दिलती ना लग्नात, आता अशी दोन हातानं घालून द्या.
हा हा
आरती झाल्याशिवाय काढायची नाही दोघांना.
हा हा चांगली दिसते बा.
या या
इकडून जाऊन इकडे.
बत्तीस तोळ्याचा दागिना फेलाय, गवळ्याची माळ आपली हे इथे. कार कर माय मा बहीणचा हातचा चुडा कंपाळाचा कुंकू येत देन, कन्या पुत्राची जोडी सुखाचे ठेवून आनंदी आनंद कर माझ्या.
काही नाही होत, बरंच पाहिजे असं दुपट्टा.
जगदंबे आई कुलस्वामिनी तुळजा भवानीचा राम बोला हर. आई भवानी भैरव बाबा खंडेरायाच्या मंदिरामध्ये आणि उरले सुरले आपल्या भक्तजनाच्या घरादारामध्ये. या उडाखे परिवारामध्ये आमच्या माईच्या पावलाना आमचा गोंधळ झाला लग्नाच्या. मग आज पुन्हा आमच्या जवळ बुवाला आठवण आली, पुन्हा गोंधळ होऊन राहिला. कायच्यासाठी? का सगळे भक्तगण एका जागेवर आले पाहिजे, गोंधळी मामाई आली पाहिजे, मजाच मजा आली पाहिजे म्हणून गोंधळ आहे की नाही?
ही नव्हती गोंधळात.
मजाच मजा आली पाहिजे म्हणून गोंधळ आहे की नाही?
नाही.
मग आपल्याला तसंच बनवलं काय चल पूर्ण.
की घरातून निघाल्यावर धनाचं गातोडं सापडलं पाहिजे म्हणून गोंधळ करून राहिले?
नाही.
मग गोंधळाचं वैक्य आहे तरी काय?
सांगितलं
या भक्तजनाच्या घरादारातला, आपल्या संसारातल्या, आपल्या कुटुंबातला, आपल्या परिवारातला, आपल्या कार्यातला, कामातला दिना रोजचा जो काही गोंधळ आहे हा गोंधळ अडले नडले कार्य भक्ताकडे सुख समृद्धी आनंद वैभव आरोग्य नांदलं पाहिजे.
दूर झाला पाहिजे, परिपूर्ण झाले पाहिजे.
लक्ष्मी नारायणाची जोडी सदा सुखात आनंदात वैभवात आरोग्यात नांदून आमच्या मायची भरली पुरली वटी राहिली पाहिजे म्हणून देवीच्या शांततेसाठी
गोंधळ आहे.
मग या गोंधळामध्ये आधी नमन कोणाचं करावं लागते महाराज?
गजानन गणपती चौदा विद्येचे सारथी आल्या विघ्नाचं निवारण.
मग गजानन गणपती चिंतामन मुरग्या, मार्गशीर्ष महिना गुरुवार दिवस देवीच्या उद्यापनाचे रोज आई भवानाचा चारी सांदाच्या वेळेत जो गोंधळ चालू झाला तर गजानन गणपती रंगणी कशी येते?
कसे येतात?
अरे मोरया मोरया अन हेच नाम तुझे, मोरया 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 हेच नाम तुझे, अन विद्यादया सागरा तूच दैवत माझे रामा. अबो जय देवा गजानना, जय देवा गजानना गणराया, तुला माझी वंदना. ओ जय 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 ये मंगळ मूर्ती, भाविक भगत पूजन करती. अनपुरी करा. लग्न झालं का तुमचं? आई एका म्हटल्यावर देते का नाही? हा, बाहेरून आल्यावर सांगायची गरज पडत नाही का आई भूक लागली. आई सांगते बाबू हातपाय धुवून घे, भूक लागली ते ताट वाढतो. आणि तेच लग्न झाल्यावर घरच्या महिले मनाबरोबर थांबा म्हणते, दोन पोळ्या व्हायच्या. काहून कणिक भिजवली फ्रीज मध्ये काहून का म्हणते कभी सास भी कभी बहू ती सिरियल पाहतो एवढं, मग दोन पोळ्या टाकून देतो. पण ह्या पुण्यवान माऊली नाही तसे
नाही ते बाय नवऱ्याला माग वाढून देऊ.
नाही, आमची माय नाही मागत. आता ह्या मॉडर्न जमाना आला, ह्या मॉडर्न जमाना.
पण ह्या पुण्यवान माऊली आज गोंधळात बसले आपापले कामधंदे सोडून. आमच्या भाऊसाहेबांना तीन वाजतापासून वाट पाहून लागलं म्हणे, आहे ना? त्या पुण्यवान माऊल्या देवीच्या गोंधळात बसल्या का अंबादेवीत, एकविरा देवीत का तुळजापूरला जातो स्वतःसाठी काही मागता काय? फायदा खरा असेल तर सांगता. तुमचं मागणं स्वतःसाठी नाहीये, तर तुमचं मागणं आहे तरी काय की आई माझा हातचा चुडा कंपाळाचं कुंकू बळकट
राहिलं पाहिजे,
हेच मागणं आहे ते. म्हणजे आई कन्या पुत्राची जोडी
सुखाची राहिले पाहिजे,
आता मागणं समजा थोडीशी लालूच बी येतेच कधी. म्हणजे आई मालकाच्या कमाई
बरकत राहिली पाहिजे.
भाऊसाहेब आता म्हणा आतापासून अवलंबून देऊन नाही लागून राहिले. प्रत्येक बाईले माहिती मालकापासून पैसे कसे घ्यायला. पण ह्या पुण्यवान माऊल्या इथं त्या देवीच्या चरणी मागणं काय आहे की सोन्याचं डोरलं ना पोतीत काळे व मणी. अन बोला अंबाबाईचा रेणुका देवीचा महालक्ष्मीचा तुळजा भवानी मायचा हे सप्तशृंगीचा आई एक वीराचा. अरे गळ्यात.